मागील आठवडाभरापासून पहाटेच्या सुमारास दाट धुके पडत असल्याने या धुक्यांमुळे पालघर जिल्ह्यामधील बागायतदार शेतकरी चांगलेच धास्तावले आहेत. आंब्याला सध्या मोहर आणि लहान कैऱ्या तयार झाल्या असून सतत पडणाऱ्या धुक्यांमुळे या मोहर आणि लहान कैऱ्या झाडावरून गळून पडत आहेत. या सतत पडणाऱ्या दाट धुक्यांचा आंबा उत्पादनावर परिणाम जाणवत असून पालघर जिल्ह्यात हजारो हेक्टरवरील आंबा उत्पादन घेणारा आंबा उत्पादक शेतकरी सध्या चिंतेत सापडला आहे. तयार झालेल्या मोहर आणि लहान कैऱ्यांवर औषध फवारणी करूनही धुक्यांमुळेही या औषध फवारणीचा काहीच परिणाम होत नसल्याने आंबा उत्पादक शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. यावर कृषी विभागाकडून उपाययोजना करण्याची मागणी देखील आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.